मी कोणाचं काय बोललो असलो तरी मला माफ करा आणि मी माझ्या परीने काय होईल तुम्हाला मी त्याला मी मदत करेन, एवढं बोलून मी माझी चर्चा.
पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस हवालदार सावंत मॅडम यांनी आपले दोन शब्दाचे मनोगत व्यक्त करावं.
12 वर्ष इथं सर्व्हिस झाली या पोलीस स्टेशनला. तर मी इथं जे काम करत होतो ते प्रामाणिकपणे, म्हणजे ज्या महिलांच्या काही अडचणी असतील ते मी त्यांना सोडवते आणि मला इथल्या स्टाफनं सर्वांनी मला सहकार्य केलं.
आल्यानं सुरू नाही लय नाही टक्के.
मी कोणत्याच कामात म्हणजे मी नकार दिला नाही काम करताना, एवढंच मी सांगून विचार.
जे बदली पात्र झालेले अंमलदार यांचा निरोप समारंभ घेतला त्याबद्दल मी माननीय PI साहेब हाके साहेबांचे आभार मानतो. तसेच माझे अधिकारी बंधू यांचे आभार मानतो, पत्रकार बंधू तसेच अंमलदार यांचे सुद्धा आभार मानतो आणि साहेबांच्या आदेशाने कार्यक्रम संपला आहे.
की गावाकडे आलो की सगळीजण विचारायचे, अरे तू 15-15 दिवस नोकरीवर जात नाही कसं काय? नाही, जयसिंगपूरला टपाल असतंय आणि मी जयसिंगपूरला नेमणुकीला आहे, त्यामुळे मुंबईचं डायरेक्ट टपाल मला जयसिंगपूर मिळते. ते मिळत असल्यामुळे मला सुट्ट्या जास्त मिळतात असं मी सांगायचो. आणि ते खरंच नशिबात माझ्या जयसिंगपूरच नशिबात SP साहेबांनी आल्या आल्या बदली न सांग.
त्यापैकी पहिल्या नंबर 2 नंबरचे पोझिशन मिळालेले, त्यामुळे सगळ्यांचे चेहरे जरा हास्ययुक्त आहेत. आता माझा टेबलचा संबंध म्हटलं तर फक्त मुद्देमाल जमा करणे, पगार काढणे, ट्रॅफिकचे चलन काढणे, बऱ्यापैकी माझ्याकडे ते फोन करायचे, मुद्देमाल नंबर ठेव, ट्रॅफिक चलन काढ, किंवा आमचे तानाजी पाटील विमानतळ तुम्हाला
इतक्या लवकरात लवकर बदल स्वीकारतं, एवढं कोणतं दल लवकरात लवकर बदलाला स्वीकारून त्याशी ॲडजस्ट करत असं मला वाटत नाही. तसंच त्या अनुषंगाने मी म्हणतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात घरट्याचे काही बांधता येईल केव्हाही, डोळ्यात क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी.
कधी जायचं तेवढं सांग, आदेश तयार ठेव, असं झालं. तानाजी पाटील हायकोर्टचं काम असलं की मगदूम मेजर के के ठरलेले आहेत, कधीच नाही म्हणणार नाही. रात्री 12 जरी जायचं असलं सांगितलं मगदूम मेजर, त्यांचं त्यांनीच तिकडे यंत्रणा लावून जात होते, त्यांचं त्यांनीच सगळं. नंतर सचिननं पण ट्रॅफिक बाबतीत म्हणजे कधी
प्रमुख घटक आहे. सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं, आज 9 जण झाले, अजून एखादं गॅजेट होईल, आज रात्री होईल, उद्या होईल, त्याच्यात एक असतील.
त्याचं काय वाईट मानायचं नाही, बदली होत असते किंवा.
मी बरोबर तिथं आल्यानंतर शिकलो. मी मुंबईवरून आलो होतो. मुंबईत मला काही माहीत नव्हतं. इथं आल्यानंतर मी पोलीस काय असतं हे शिकलो. शिकल्यानंतर त्यानंतर मी पेरवीमध्ये गेलो, कोर्टामध्ये चांगलं काम केलं आणि सर्वांचं मी त्याबद्दल आभार मानतो.
ते पण मला शिंदे साहेबांनी त्यावेळेस आल्यानंतर ना मला एक 15-20 दिवसाचं ट्रॅफिक इथं दिलं. त्यानंतर ट्रॅफिक मी एक वर्षभर केलं. त्यानंतर मला SDPO साहेबांनी तिथं आमच्या ओळखी होते, 8-9 महिने केले. त्यानंतर एक 2-3 महिने इथं गेले माझे. तोपर्यंत आमच्या गरीबाज मॅडम, जयश्री गायकवाड मॅडम, त्या आमच्या म्हणजे आमच्या.